घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
उद्धव ठाकरे एवढे कौतुक करायला लागले, अं, शरद पवार एवढे कौतुक करायला लागले, तर राजकीय का अजून एक घमासान होणार आहे का महाराष्ट्रात?
महाराष्ट्रामध्ये आम्ही एकमेकाचे वैचारिक विरोधक आहोत, शत्रू नाही आहोत. त्यामुळे एखाद्याच्या जन्मदिनाप्रसंगी, एखाद्याच्या अभिष्टचिंतनाच्या प्रसंगी एखाद्याने चांगली भावना व्यक्त करणं याचा अन्यथा अर्थ काढणं अतिशय अयोग्य आहे. किंबहुना महाराष्ट्रामध्ये एका चुकीच्या संस्कृतीला आपण कुठेतरी पुढे करतो आहोत का, असा याचा अन्य अर्थ काढून त्याचा मार्ग निघेल किंवा तसा त्याचा अर्थ निघेल. म्हणून मला असं वाटतं की याला एवढ्याच परिप्रेक्ष्यामध्ये बघितलं पाहिजे की माझ्या जन्मदिवसाच्या निमित्ताने काही लोकांनी एक पुस्तक प्रकाशित केलं. त्यांनी या दोघंही जे महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत त्यांना प्रतिक्रिया मागितली, त्यांनी ती प्रतिक्रिया दिली, त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली, त्यांनी शुभेच्छा दिल्या. मी त्यांचे आभार मानतो, त्यांनी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. पण मला असं वाटतं याचा अन्य अर्थ काढणं खूपच संकुचित असतं.
महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.